नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, आम्ही तुला लग्नात जे दागिने दिले होते ते विकले तर नाही ना? हिला विचारायला हवं, असे आता सुधाकर भाऊंकडे बघत निरूपा म्हणत असते. त्याच वेळेस आता ती मीराला म्हणू लागते, नाहीतर घरातील काही वस्तू अशा लपतछपत विकून तर हे पैसे साठवले नाही ना? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ए निरूपा, अगं माझी धूमकेतू आहे ती धूमकेतू, तुझा काय फुसका आहे का तो घरातल्या वस्तू विकून पैसे खायला? आता मात्र लगेच निरूपा इथे पंकजकडे बघू लागते. आता देविकाला मात्र सत्याचा राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तिने स्वतःच्या कष्टाने हे सगळं केलंय सत्यजितसाठी, सत्यजितच्या आनंदासाठी. खरंच मीरा, मला तुझं खूप कौतुक वाटतं आणि निरूपा तूही उगं काही बोल लावण्यापेक्षा ना तिचं कौतुक कर. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतूने माझ्यासाठी खूप काही केलंय बाप, आज आजीच्या पाठीमागे धूमकेतूच आहे, माझ्यासाठी जे काही करते ना ते खरंच माझ्या आनंदासाठी तिने एवढं सगळं केलं बाप, बघ ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, खरंच मीरा मला खूप कौतुक वाटलं, त्या दिवशी तुझे कष्ट बघून मला खरंच खूप वाईट वाटत होतं, पण आज मला अभिमान वाटतो. खरंच मीरा तू एवढं समद करून धूमकेतू ने सत्याला एकदम खुश केलं, सत्याची गाडी रिपेअर करून घरी आणली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा हे सगळं मी यांच्या आनंदासाठी केलं, मला यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो बघायचा होता. आणि खरंच बाबा यांची गाडी यांची डार्लिंग आहे, त्यामुळे तिला तर परत आणायलाच हवं होतं. आणि बाबा तशी मी यांची बायको आहे ना, मग नवऱ्यासाठी काहीतरी करायला हवंच ना बायकोने, हो की नाही? आता मात्र इथे लगेच निरूपा रागानेच पंकज आणि देविकाकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा मीरा, आज तू पुन्हा एकदा दाखवून दिलं की माझी निवड चुकलेली नाहीये. तेव्हा लगेच निरूपाला मात्र राग येतो. निरूपा हळूच म्हणू लागते, करा कौतुक करा, हवं तेवढं कौतुक करा. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, चला बाबा आता आहे ना गुड न्यूज आली की नाही, आपल्या घरात आनंदाची बातमी आहे ना, मग त्यामुळे आपण सगळे ना तोंड गोड करूया, मी सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलंय. असे म्हणून मीरा लगेच आता गाडीतनं आईस्क्रीम घेऊन येते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, मी ते आईस्क्रीम खाणार नाही, हे पैसे कुठनं आलेत ना हे जोपर्यंत मला माहीत होत नाही तोपर्यंत मी खाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए निरूपा अगं आईस्क्रीम कशासाठी आणलं आहे तुला माहिती आहे? ज्यांना माझी गाडी घरी आली म्हणून आनंद झाला ना त्यांच्याचसाठी आईस्क्रीम आहे, तुला नाही झालं ना आनंद, त्यामुळे तू नसलंय खायचं तरी नाही खाऊ शकत, जाऊ शकते तू. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा लगेच रागानेच ते आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस पाठोपाठ आता लगेच देविकाही निघून जाते. आता पंकज मात्र आईस्क्रीमकडे बघत तिथेच उभा असतो. त्याच वेळेस देविका त्याला खुणवते आणि तिथनं घेऊन जाते. तेव्हा लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, बाप बघ बघ बायकोचं शेपूट कसं चाललंय बघ. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित त्यांचं समध्यांचं जाऊ दे, पण मला खरंच खूप आनंद झाला आहे आणि तुम्ही दोघेही असेच नेहमी एकमेक सोबत राहा, दोघं एकमेकांची साथ कधीही सोडू नका, एकमेकांच्या सुखासाठी असे लढत राहा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू म्हणतो ना तसंच, मी बी धूमकेतूसाठी काय बी करायला तयार आहे. मीरा मात्र आता सत्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू मी तुला म्हटलं होतो की नाही, अगं फॅमिली पॅक नको घेऊ, कशासाठी घ्यायचा फॅमिली पॅक. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित असं का बोलायला आहे, मला खूप आनंद झाला आहे, आज मी डब्बल आईस्क्रीम खाणार आहे, डब्बल. त्याच वेळेस आता पाठीमागनं रवी येतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, आणि मलाही खूप आनंद झाला, मीही खाणार बरं का वहिनी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण बाप मी हिला म्हणत होतो 4 कोण घे आपल्या चौघांपुरते, पण हिला फॅमिली पॅकच घ्यायचा होता, बघितली ना आता आपली फॅमिली एवढीच आहे धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही असं कसं म्हणू शकता, ते पण आपल्या फॅमिलीचा भागच आहे, तुम्ही बघा एक दिवस नक्की ते आपल्याशी जुळून राहतील आणि आपली फॅमिली एक होईल, बघा हे मी लवकरच करेल. आता मात्र सत्या इथे धूमकेतूकडे बघत असतो. तर इकडे पंकज आणि देविका रूममध्ये आलेले असतात. आता मात्र दोघेही एकमेकांशी भांडत असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आता मला काय माहिती असं सरप्राईज वगैरे आहे त्यांचं काही. तेव्हा लगेच आता निरूपा त्यांच्या रूममध्ये येते. आता निरूपा पटकन रागातच रूममध्ये येते आणि पंकजकडे रागाने बघू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा काय झालं आहे? त्याच वेळेस आता निरूपा तिला बोट दाखवते आणि म्हणू लागते, तू तर एक शब्दही बोलू नको, अजिबात एक शब्द बोलू नको, गप्प बैस. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण मम्मा मी काय केलं आहे, माझ्यावरती का ओरडते तू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना, काहीच करत नाही तुम्ही दोघं, अरे बघा एकमेकांकडे बघण्यापेक्षा ना त्या दोघांकडे बघा, अरे तो तिच्यासाठी साडी काय आणतो, तो पनोती साडी आणतो, गिफ्ट आणतो, आणि ती फुलवाली, अरे बापरे एवढं मोठं गिफ्ट दिलं आहे सरप्राईज त्याच्या आनंदासाठी, एवढे रात्रंदिवस मेहनत करून त्याची गाडी घरी आणली आणि तुम्ही काय करायले, दोघांशी नुसते एकमेकाशी भांडत असतात, वाचा वाचा धावत असतात एकमेकांवरती, दुसरं काही येतं का तुम्हाला? तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई हे सगळं पंकजमुळे होतं, याला कधी समजणार? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका गप्प बैस, अगं कधी संस्कार होणार आहेत तुम्हा दोघांवरती, कधी समजणार आहे, काही अक्कल वगैरे आहे की नाही तुम्हाला? अरे त्यांच्यासारखा संसार करून दाखवा ना जरा. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा मी करायचा प्रयत्न करतोय गं, पण काहीच चांगलं होत नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तू तर गप्पच बैस आणि लवकरात लवकर तुमचं पोर या घरात आलं पाहिजे, मला काय बी माहीत नाही, जर त्यांचं पोर आधी या घरात आलं तर समजा काही बिघडून जाईल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा मी करतोय गं प्रयत्न, पण सगळं काही उलटंच होतंय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई हे सगळं याच्यामुळेच होतंय, कारण याने अजूनपर्यंत एकही सॅलरी दिलेली नाही, कुठे जातोय हा, काय करतोय याचा काही पत्ताच नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, मला ते काय बी ठाऊक नाही, मला तुमचं मूल सगळ्यात आधी या घरात हवंय म्हणजे हवंय. जर काही जमत नसेल तर निदान पाळणा हलवण्याचं काम तरी करा. आता मात्र रागाच्या भरात निरूपा तिथनं निघून जाते. तर इकडे सत्या आता रूममध्ये बसलेला असतो. तो एकटक आपल्या गाडीच्या चावीकडे बघत असतो. आता त्याच्या हातात ती चावी असते, तो एकटक तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा येते आणि म्हणू लागते, अहो काय करायले, किती वेळचे त्या चावीकडे बघत बसणारे, असं केव्हाचं एकटक बघताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच मला स्वप्नात बी वाटलं नव्हतं गं माझी गाडी एवढ्या लवकर रिपेअर होऊन घरी येईल, खरंच वाटलं नव्हतं गं धूमकेतू, असं वाटतं असं तिला मिठीत घेऊन राव, खरंच धूमकेतू खूप आनंद झालाय गं मला. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू रात्रंदिवस मेहनत करून माझ्यासाठी एवढं समज करायली, खरंच तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. आता सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या त्या धूमकेतूजवळ जातो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, तुमच्या डोळ्यात पाणी का आलंय, का रडताय तुम्ही? असे म्हणून आता मीरा सत्याचे डोळे पुसू लागते आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा हे सगळं मी तुमच्या चेहऱ्यावरती हसू येण्यासाठी केलं आणि तुम्ही रडताय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू खरंच तू एवढी मेहनत केली आणि माझ्यासाठी तुझी सगळी कमाई घातली. तेव्हा लगेच सत्य आता मीराचा हात हातात घेतो आणि आता तिच्या हातावर हात घेऊन तिला म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू जगात भारी, तू माझ्यासाठी काय बी करू शकते. आज मला एवढं मात्र कळलं की माझी धूमकेतू माझ्यासाठी काय बी करू शकते, माझ्या आनंदासाठी. तेव्हा लगेच आता इथे मीराच्या हाताची कातडी निघलेली असते, हात खूप लाल झालेले असतात. तेव्हा लगेच सत्या आता तिचा हात हातात घेतो. मीराच्या हाताची आता आग होऊ लागते. तेव्हा मीरा लगेच ऐग करू लागते. तेव्हा सत्या बघतो तर मीराचा हात पूर्ण लाल झालेला असतो, त्याची कातडीही निघलेली असतात. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला कॉटवरती बसवतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू हे समजा काय चालू आहे तुझं, अगं एवढे सगळे कष्ट तू फक्त माझ्यासाठी, एवढा त्रास होतो तुला तरीही तू सहन करते. तेव्हा लगेच मीरा आता सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, आपल्या माणसांसाठी आपण जे काही करतो ना तो त्रास नसतो, ते आपल्या माणसासाठी प्रेम असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू माझ्यासाठी खूप काय केले. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आपल्या माणसांच्या चेहऱ्यावरती जो आनंद येतो ना तीच आपली खरी कमाई असते. आणि दुसरं काय हवंय अजून, मला तुमच्यासारखा नवरा मिळाला, एकदम साधा प्रेम करणारा, मला दुसरं काहीही नकोय, फक्त तुमच्यासारखा प्रेम करणारा साधा नवरा हवाय. आता दोघेही एकमेकांकडे हातात हात देऊन बघत असतात. आता सत्याही प्रेमाने धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस दरवाजा कोणीतरी वाजवतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो चला आता जेवण करून घ्यायचं आणि अजून एक सरप्राईज आहे, मी तुमच्या आवडीचं समजा काही बनवलं आहे, चला पटकन. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू माझ्या आवडीचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो चला पटकन. तर आता मीरा इकडे बाहेर आलेली असते. सत्या मात्र इथे धूमकेतूकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस इथे आता पंकजच्या रूममध्ये देविका मात्र रागवलेली असते. आता ती पंकजशी एकही शब्द बोलेनाशी झालेली असते. तेव्हा पंकज आता तिची समजूत काढत असतो, देवी डार्लिंग प्लीज ऐक ना गं, असं नको करू. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तू कधीही माझ्यासाठी काहीही करत नाही, अगं देवी माझं ऐकून घे, असं पंकज म्हणू लागतो. पण देविका म्हणू लागते, गप्प बैस, एक शब्दही बोलू नको. अरे तो सत्या त्याच्या बायकोसाठी साडी काय आणतो, गिफ्ट काय आणतो, काय काय करतो तिच्यासाठी, आणि त्याने तर रात्रभर जागून हलव्याचे दागिने बनवले. तू काय केलं माझ्यासाठी सांग ना, काय करतो तू माझ्यासाठी? आणि ती मीराही त्याच्यावरती एवढं प्रेम करते, पण तू काहीही करू शकत नाही सध्या तर. तू फक्त त्या सत्याला नावं ठेवतो, तो ड्रायव्हर आहे, तो अमुक आहे तमुक आहे. अरे पण ड्रायव्हर असूनही अख्ख्या घराचा भार सांभाळतोय तो, हे लक्षात येतं का तुझ्या? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, तू चिडचिड करू नको. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ लग्न झाल्यानंतर कपल फिरायला जातात, पण तुम्हाला कुठे फिरायला नेलं आहे का? त्यामुळे आता आपण फिरायला जायचं आहे. माझे एक क्लायंट आहे, त्यांना माझ्या लग्नाला यायला जमलं नाही, त्यांचे खूप रिझॉर्ट आहे, म्हणून त्यांनी मला त्यांच्या फॉरेनच्या रिझॉर्टचे तिकीट दिले आणि तिथे जाऊन आपल्याला राहायचे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, खरंच जायचं आहे देविका आपल्याला, खरंच तिकीट दिले त्यांनी? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो जायचे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे आपल्याला हनीमूनला जायचं आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ते आपण तिथे गेल्यानंतर ठरवूया, पण आपण जाणार म्हणजे जाणार. आता मात्र सर्वजण इकडे हॉलमध्ये जेवणासाठी जमलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्य येतो आणि रवी येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू आज काय स्पेशल बनवलं आहे सांग तरी आम्हाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, स्पेशल बनवायला काय आज एवढं खास? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, यांची गाडी घरी आली ना म्हणून आज सगळ्यांसाठी पार्टी, म्हणून आज स्पेशल जेवण बनवले बरं का. निरूपाला आणि पंकज देविकाला खूप राग येतो. ते तिघेही एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण स्पेशल काय आहे ते तरी सांगशील का? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो वहिनी सांग ना. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अख्खा मसूर, सोयाबीनची भाजी आणि श्रीखंड बनवलं मी मस्त. तेव्हा लगेच आता सत्या सुधाकर भाऊ खूपच खुश होतात. त्याच वेळेस पंकज रागवतो आणि म्हणू लागतो, काय अख्खा मसूर आणि सोयाबीनची भाजी आणि याबरोबर श्रीखंड कोणी बनवतं का? काय बनवलं हे, मला अजिबात आवडत नाही, हे माझ्या आवडीचं नाही आहे. आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघत असते, स्वतः तर काही आणत नाही पण नावं ठेवायचं येतं. आता लगेच इथे पंकज म्हणू लागतो, ए आई बघ ना गं, हे असं कसं करू शकते? मम्मा यातलं मला काही आवडत नाही आणि श्रीखंड कोणी खातं का? काय खावं ते श्रीखंडाला, त्यापेक्षा बासुंदी बनवायची ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज खाऊन घे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नाही मी हे जेवणार नाही, मला यातलं अजिबात काही आवडत नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे पुसक्या तुला नसेल आवडत ना मग नको जेवू तू, तू उपाशी राहा. कसं आहे ना हे समजा माझ्या आवडीचं बनवलं आहे ना, त्यामुळे मी तर दाबून खाणार आहे. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए मम्मा हा बघ ना गं, स्वतःला काय समजतो, एवढा कसा शहाणा समजतो हा.
दिवसभर खदाड खदाड खदडत असतो. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज जे आहे ते खाऊन घे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मला यातलं काही आवडत नाही मम्मा, हिने विचारून तरी बनवायचं ना, यातलं काहीतरी माझ्या आवडीचंही बनवायचं ना, पण नाही, सगळं तिच्या नवऱ्याच्या आवडीचं बनवत असते आणि बाकीच्या माणसांनी काय करायचं. तेव्हा लगेच निरूपा आता मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, बघ तो काय म्हणतोय, अगं त्याच्या आवडीचं काही बनवत जा ना, का स्वतःच्या नवऱ्याच्याच आवडीचं समजा काही बनवणार आहे आणि घरातल्या सगळ्यांना विचारून स्वयंपाक करता येत नाही तुला, कुणाला काय आवडतं कुणाला काय नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, निरूपा मीराने जे काही बनवलं ते एकदम भारी, माझ्या खूप आवडीचं हे समजा. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो आणि वहिनी जे काही बनवते ते तर मला खूप आवडतं, कारण तिच्या हातचं खरंच जेवण खूप टेस्टी असतं. तेव्हा लगेच निरूपा आता रव्यावरती भडकते आणि म्हणू लागते, बोलला मी तरी म्हटलं रव्या अजून तिच्या बाजूने कसा बोलला नाही, हो की नाही. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ते काय बी नाही मम्मा, उद्यापासनं हिला माझ्याही आवडीचं बनवावं लागेल, तिला सांगून ठेव. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए फुसक्या, तुझ्या आवडीचं बनवायला ती काय बांधील आहे का, तुझ्या आवडीचं तू ती का बनवेल, तुला जर तुझ्या आवडीचं बनवायचंच असेल ना तर तुझ्या या बबडीला सांग की ती बनवेल तुझ्या आवडीचं. तशी माझी धूमकेतू तुला उपाशी तर ठेवत नाही ना, जेवायला घालतेच ना, मग तुला जे काही आवडत असेल, तुझ्या जे पर्सनल आवडी असतील ना ते तुझ्या या बबडीला सांग, ती बनवेल तुझ्यासाठी. आता मात्र इथे सत्याने पंकजची बोलती बंद केलेली असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित चला पोटभर जेवून घेऊया, आज खरंच खूप भारी स्वयंपाक झालाय बरं का, चला आज एक काम मार्गी लागलंय, आता उद्या दुसरं काम, उद्या आता माझा नंबर आहे बरं का. आता सर्वजण सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मला उद्याची तारीख मिळाली सत्यजित, उद्या मला जावं लागेल. तेव्हा लगेच आता निरूपा खूप खुश होते आणि म्हणू लागते, काय खरंच उद्या तुम्हाला जायचंय, लवकर जा आणि पैसे घेऊन या. आता पंकजही खूप खुश झालेला असतो, कारण आता बाबांचे पैसे मिळणार. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ए बाब, हिला पैशाशिवाय काही सुचत नाही का रे, बघ पैशाचं नाव घेताच कसं चेहऱ्यावरती हसू आलंय बघ बघ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या, तुझ्या बायकोने तुझ्या आवडीचं हे जे काही बनवले ना ते गुपचूप गिळ ना, कशाला बोलायलाय तू, आणि मी माझ्या नवऱ्याच्या पैशाबद्दल बोलते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, तुझ्या नवऱ्याच्या पैशाबद्दल बोलते, मग मी पण माझ्या बापाबद्दल बोलतोय, आणि बाप मी उद्या तुझ्यासोबत येणार म्हणजे येणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी पण येणार बाबा तुमच्याबरोबर. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जा जा आणि दोघेही पनोती लावा, म्हणजे ते पैसे घरी येणारच नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे आम्ही पनोती, मग एक काम कर की निरूपा, अगं तू जा बापाबरोबर, मग तुझ्या एकाच पायगुणामध्ये पैसे घरी येतील, हो की नाही, बघूया तरी आपण तुझा पायगुण कसा आहे ते. आता मात्र निरूपाला राग येतो.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना तुझा पायगुण या घरात आलाय ना पनोती, तेव्हापासून कधीही काही चांगलं घडलंच नाही. आणि जेव्हापासून तुझी ही बायको डबल पनोती, तिचा बाप यांच्या ट्रेनखाली गेला आणि सगळं काही तिथून पुढे बॅड लकच सुरू झालं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायली, अगं ते पैसे नाही मिळाले तरी चालतील, पण असं मेलेल्या माणसांना नावं ठेवू नये आणि ते आपले व्याही होते एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच सत्याला मात्र आता निरूपाचा खूपच राग आलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा सकाळी सकाळी दही साखर बनवत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गाई फुलवाली, तुला सांगितलेलं काम समजत नाही का, जा पटकन ते काम करू नये. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी करतच होते, पण बाबा निघणार आहे ना, त्यांना दही साखर द्यावं म्हटलं, त्यांचं काम पूर्ण होईल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, ते निघतील ना तेव्हा दे, इथे ठेव वाटी टेबलवरती. त्याच वेळेस देविका तिथे येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तुझ्या हाताने यांच्या हातावरती दही साखर दे, मग बघ यांचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल. तेव्हा लगेच आता देविका इथे सुधाकर भाऊंच्या हातात दही साखर देणार. तेच लगेच सत्य म्हणू लागतो, बाप आज दिवस कुठून उजाडलाय, अरे बापरे दोघेही खूपच तयारी करून तुझ्यासाठी उभे आहेत. तेव्हा लगेच आता इथे देविका सुधाकर भाऊंच्या हातावरती दही देणार. तेच मीरा म्हणू लागते, थांबा, त्यात साखर टाकलेलीच नसते. आता मात्र निरूपाला देविकाला दही देण्यापासून थांबवताच खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.